राहुरीच्या मानोरी शिवारामध्ये सकाळपासूनच बिबट्यानं धुमाकूळ घातला असून एका शेतकऱ्यावर प्राणघातक हल्ला चढवला आहे. सदर घटनेमध्ये शेतकरी बालंबाल बचावलाय, मात्र परिसरामध्ये घबराटीचं वातावरण पसरलं आहे. विठ्ठल रामभाऊ हापसे असं जखमी झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. रविवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान हापसे वस्तीनजीक असलेल्या अण्णासाहेब तोडमल यांच्या ऊसाच्या शेतामध्ये ऊस तोडणी करणाऱ्या मजुरांना हा बिबट्या दिसला. सदर घटनेची माहिती शेतकऱ्यांना समजताच बिबट्याला बघण्यासाठी परिसरातील शेकडो शेतकऱ्यांनी येथे गर्दी केली होती. दबा धरून बसलेल्या या बिबट्यानं शेजारील शेतामध्ये गिन्नी गवत तोडत असलेल्या विठ्ठल हापसे या शेतकऱ्यावर हल्ला चढवला. सदर हल्ल्यामध्ये शेतकऱ्याच्या हाताला आणि दंडाला जखमा झाल्या असून त्याला पुढील उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आला. सदर घटनेनंतर लगेचच अमजद पठाण यांच्या शेतात पळताना बिबट्या शेतकऱ्यांच्या निदर्शनास आल्यानं या ठिकाणी परिसरात मोठी गर्दी जमली होती. वन विभागाने तात्काळ या ठिकाणी पिंजरे लावून बिबट्याला पकडण्यासाठी मोहीम राबवावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. बिबट्या आता लोकवस्तीकडे मुक्त संचार करीत असून शेतकऱ्यांसह लहान मुलांनी आता काळजी घेणं गरजेचं आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.